प्रभा क्रमांक पाच भारतीय जनता होते होतेनी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपल्या शहराचे नवीन अध्यक्ष नूतन अध्यक्ष मान्य टागोडकर यांना आम्ही निवेदनासाठी आलो जे प्रभाव प्रभाग म्हणजे प्रवेश दिला गेला ते चुकीच्या पद्धतीने दिला आणि चुकीच्या वेळी दिला जे, जे विरोधक आपले मोदी साहेबांना शिवाय दिले फडणवीस साहेबांना शिवाय दिले मान्य आमदार योग्य देशमुखला शिवाय दिले आणि भाजप जो उमेदवार पाडासाठी प्रयत्न केले त्यांनाच प्रवेश दिला ज्या ज्यांना प्रवेश दिला ते गुंड प्रवृत्तीचे लोक असून एक तर एक ज्याला प्रवेश दिला तो तडीपार आहे आणि राष्ट्रीय स्वयं संघाचा कार्यकर्ता मोरे याला लाताबुक्यांनी लाक लाड लाकडा दाणक्यांनी मारहाण करून जखमी केला त्याच गुंडाला तडीपार गुंडाला वर्षा बंगल्यावर जो प्रवेश दिला त्यामुळे भारतीय जनता कार्य आमच्या सगळे जे काम करतात त्यांचं त्यांचं मन जर खचलं भारतीय जनता पार्टी खचला आमचा अपमान झाला आमच्या भावना कळण्यासाठी आम्ही आत्ता तही कडवलं नक्कीच ताई म्हणले तुमची भावना आम्ही प्रतिष्ठान पकडू आम्ही म्हणलं पालकमंत्री सन्मान्य गोरे साहेब हे पालकमंत्री जिल्ह्याचे आहेत त्यांच्यावर संपूर्ण डिपार्टमेंट आहे जे काही लोक प्रवेश केलेत त्यांचं त्यांची गुणग्रहृत्ती तपासावी आणि ज्यांनी राष्ट्रीय सहसंघाचा कार मोहरे नावाच्या युवकाला ज्या बाळ्यामध्ये जे महाराण केली अमानुष जो तो कार्यकर्ता मध्ये मध्ये ऍडमिट होता त्याला कोणी बघायला ज्याच्यावर गुन्हा दाखल पेपरला बातमी आहे गुन्हा दाखल झाला त्याच गुंडाला प्रवेश दिल्यामुळे त्या गोष्टीला म्हणालात की काही तडीपार गुंडांना सुद्धा प्रवेश दिलेला आहे कोण आहे तो तडीपार तडीपार गुंड बाळू गुंड म्हणावाचा गुंड आहे बाळ्यामध्ये दारू धंदा करतो तो तडीपार आहे राष्ट्रीय स्वयं संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय त्याचे गुन्हा नोंद आहे तडीपार आहे का तो हो आता तडीपारच आहे तो चौकशी कराय गोरे साहेबांनी संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे त्यांनी मंत्री आहेत त्यांच्यावर डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असते त्यांनी रिपोर्ट घ्यावा आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज होतो आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस शब्दावर आम्ही आज इथं आलो कार्यकर्त्याला न्याय मिळण्या अपेक्षा हो संघाचा कार्यकर्ता मोरे म्हणून त्याच्यावर अमानुष मारण करून त्याच्या पाय फ्रॅक्चर केले पंधरा आणि आणखी जे सगळ्या तपासा पक्षाच्या विरोधात काम केले ते तपासा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता बाळ्यामध्ये पक्ष संघटनाची ताकद नसताना पक्ष वाढूला आज पक्ष वाढवला असताना कुठलीही गरज नसताना पक्षामध्ये त्यांना यायची आज भारतीय जनता पार्टी प्रस्थापित लोकांना डोळ्यान सामान्य कार्यकर्ते प्रत्येक लोकसभा विधानसभेला लीड दिलेला आहे तर लीड दिला असताना हे गुंड लोक पक्षात का असं आमचं सामान्य कार्यकर्ता सवाल आहे काही दिवसांपूर्वी दिलीप माने प्रवेश द्यायची चर्चा सुरू आहे नाही नाही आम्ही सांगतो ना आमच्यापुरता आम्ही समज सांगालो आम्ही शहरावर काय हो आम्ही कार्यकर्ता खचला भीती दाखवलेत आमचं तिकीट फीस झालं पण शेत दिलं भीती दाखवली त्यांनी मग आम्ही सगळ्यांनी विचार करून आम्ही आज आलो सुभाष देशमुखांना विचारत नाही तिथे आम्ही शेअर लेवल काय छोटे कार्यकर्ते प्रभाग मध्ये विश्वास प्रवेश आम्ही देतात श्वास घेतल्यानंतर पालकमंत्री तिथले आमदार पालकमंत्र्यांना भेटलो पण नाही पालकमंत्री आम्हाला भेटले पण नाही कधी चौकशी करणार नाही कार्यकर्ता कोण आहे काय आहे डायरेक्ट प्रवेश दिला गेला लोकांना आमचा प्रभाग पाच मधला विषय आम्ही काम करतो आमच्या राहण्या झाल्यामुळे निर्णय आम्ही पार्टीचं कामच करणार आहे फक्त ज्या लोकांना प्रवेश दिला त्यांची शहनिश्च करावी त्यांचं त्यांचा गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासावी आणि त्यांना पक्षातून बाहेर काढावं असं स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वास न घेता प्रवेश आमच्या प्रभाग पाच मध्ये पालकमंत्र्यांनी आम्हाला किंवा विश्वासच न घेता त्यांची आम्हाला कार्यकर्ता म्हणून विश्वासात नाही घेता त्यांना परत दिला तर आमचा विरोध आहे शहराध्यक्ष आता काय म्हणले शहराध्यक्ष म्हणले तुमचे आम्ही शहर अध्यक्षांनी म्हटलं तुम्ही सहा महिनेपासून आमच्याकडे आलो नाही का हो खरं आहे कारण कार्यकर्ता कचलाय गेली सहा महिन्यापासून प्रवेश चालू आहे जो पण प्रवेश मिळत नाही तर आम्ही कसं बोलायचं जेव्हा ह्या लोकांना प्रवेश दिला तेव्हा आम्ही सगळे कार्यकर्ते शहर शहराध्यक्ष भेटालो तर अध्यक्ष सांगितले तुमच्या भावना मला कळलेत मी बी तुमच्या सगळं समो दुःखी आहे माझ्यावर अन्याय झाला महापौर असताना म्हटले आपण मिळून जाऊ चव्हान साहेब शहराध्यक्षांनी एक तुम्हाला प्रश्न विचारला की ज्यावेळेस माझ्या आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्यभर लढलो त्या शोभा बनशेट्टी ज्या आहेत त्या महापौर झाल्या त्यावेळेस मग कार्यकर्ते कुठे गेले होते त्याला आपलं काय उत्तर असणार आहे तो आम्ही कार्यकर्ते छोटे हो मतदाचा आधी काय का। म्हणतो त्याच्या गोष्टी झालेल्या आम्हाला काय माहीत नाही आम्ही प्रभात क्रमांक पाच चे कार्यकर्ते आहोत प्रभात क्रमांक पाच मध्ये चुकीचा निर्णय झालाय त्या जा संदर्भात आम्ही आलो आता तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या त्यांना प्रवेश कायम तसंच राहिला तर तुम्ही काय निर्णय आम्ही भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीचा कार्य करणार नक्कीच आम्हाला न्याय मिळेल अशी आम्ही अपेक्षित होतो